भडगाव तालुक्यातील गोंडगाव येथील सामान्य कुटुंबात जन्म घेतलेला स्वप्नील किशोर मोराणकर यांनी पहिली ते सातवी गोंडगाव गावात, आठवी ते दहावी चाळीसगाव, तर पुढील शिक्षण पुणे येथे घेतल्यानंतर खरगपूर, पश्चिम बंगाल येथे बी टेक व एम टेक केले. नंतर इंग्लंडमध्ये संशोधन अनुभव घेतला व सन दोन हजार तेवीसमध्ये अमेरिकेतील पर्ड्यू विद्यापीठातून पी एच डी पदवी प्राप्त केली. सध्या ते अमेरिकन सरकारच्या ऊर्जा मंत्रालयात शास्त्रज्ञ म्हणून कार्यरत असून सुरुवातीचे पॅकेज अमेरिकन डॉलरमध्ये सत्त्याण्णव हजार तर भारतीय रुपयांमध्ये त्र्याऐंशी लाख इतके आहे. तर पुढच्या वर्षी भारतीय रुपयात हे पॅकेज एक करोड वीस लाखांपर्यंत जाण्याचा अंदाज आहे. भविष्यात योग्य ती संधी मिळाल्यास भारतात काम करण्यास सहमती देखील त्यांनी दर्शवली आहे. मुलाच्या या प्रगती पाहता वडील किशोर मोराणकर, आई चंद्रकला मोराणकर व मोठे भाऊ आनंदी आणि भावनिक झालेले पाहावयास मिळाले. मोराणकर परिवाराशी पत्रकार सतीश पाटील यांनी आज दिनांक एकवीस डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजता संवाद साधून घेतलेली मुलाखत.
दादा, तुम्ही एक अ, गोंडगाव गावातले सुपुत्र आहे आणि आज तुमची जी मजल आहे ही अमेरिकेपर्यंत गेलेली आहे, म्हणजे सात समुद्रापार तुम्ही गेलेले आहे.
हं.
तर कसा आहे तुमचा प्रवास?
तर प्रवास सांगायचा झाला तर मी थोडक्यात संपूर्णच सांगतो. तर मी पहिले ते सातवी इथं गोंडगावलाच होतो, आपल्या माध्यमिक विद्यालयामध्ये, मराठी मीडियममध्ये. त्यानंतर माझ्या आईवडिलांचा दृष्टिकोन होता की मुलाला थोडं इंग्लिशही शिकता यावं. त्यामुळं मी चाळीसगावला आठवी, नववी, दहावीला काकासाहेब पूर्णपात्रे माध्यमिक विद्यालयात होतो. त्यात मी सेम इंग्लिशमध्ये शिक्षण घेतलं तीन वर्ष. त्यानंतर भावाची अशी इच्छा होती आणि त्याने खूप जग पाहिलेलं होतं तेव्हा, त्याची इच्छा होती की मी I I टीचं प्रशिक्षण घ्यावं आणि I I टीसाठी तयारी करावी. तर मग मी अकरावी बारावी भावाच्या मार्गदर्शनाखाली पुण्याला करण्याचं ठरवलं. तर मी पुण्याला दोन वर्ष फर्ग्युसन कॉलेजमध्ये होतो आणि त्यासोबत I I टीच्या एंट्रन्स एक्झामची पण मी तयारी केली. त्यानंतर मग माझं I I T clear झाली आणि मी I I T खरगपूरमध्ये बी टेक आणि एम टेक या दोन डिग्री घेतल्या पाच वर्षाच्या. तर मी त्यामध्ये मेटलर्जिकल आणि मटेरियल्स इंजिनिअरिंगमध्ये बी टेक एम टेक केलं. त्यानंतर मी युनायटेड किंगडमला गेलो होतो इंटर्नशिपसाठी. तर आपण मराठीत असं म्हणूया की एक संशोधनाचा अनुभव घेण्यासाठी मी दोन महिने तिकडे गेलो होतो. तर तेव्हा मला असं डिस्कवर झालं की मला रिसर्च करण्यात खूप आवड आहे. तर मी म्हणजे अंडरग्रॅडमध्ये I I T खरगपूरमध्ये असताना मी असा निर्णय घेतला की या विषयामध्ये मला पुढे पी एच डी पण करायची. तर पी एच डी करण्यासाठी जगातली सगळ्यात चांगला देश आणि चांगल्या युनिव्हर्सिटी कुठं, तर ते अमेरिकेमध्ये. तर मग मी अमेरिकेत जाण्याचा निर्णय घेतला. तर मी दोन हजार एकोणीसला अमेरिकेत गेले. त्यावेळेस मला पी एच डी केली इंजिनिअरिंगमध्ये. आणि त्यानंतर मागच्या वर्षी अमेरिकन गव्हर्नमेंटची, त्यांच्या ऊर्जा मंत्रालयाची नॅशनल लॅब आहे, तिथं मी समुद्रशास्त्रज्ञ म्हणून
आजोबांची शेती म्हणजे अमेरिकेत, तर सॅलरीविषयी काय सांगता?
सॅलरी म्हटलं तर ती भारतापेक्षा खूप जास्त असते. जसं माझं म्हटलं तर मला अमेरिकन डॉलरमध्ये नाईन्टी सेवन थाउजंड पण म्हणजे सत्त्याण्णव हजार वर्षाला मिळतात डॉलर्स. तर आपल्या भारतीय रुपयात सांगायचं झालं तर ते झाले जवळजवळ त्र्याऐंशी लाख रुपये.
एक हां, फर्स्ट आहे, त्याच्यानंतर पुढे काय होईल?
आणि हां, त्यानंतर आता पुढच्या वर्षी माझं प्रमोशन होईल तर ती सॅलरी जाते जवळपास एक लाख चाळीस हजार यू एस डॉलर. तर ते झाले जवळजवळ एक करोड वीस लाख रुपये आपल्या इकडे.
आणि भविष्यात जर तुम्हाला भारतात यायची इच्छा असेल तर काय करायचं?
भारतामध्ये आता जसं तुम्ही आधी विचारले की सॅलरी कशी, तर तुम्ही भारताचं म्हणाल तर भारतामध्ये सॅलरी खूप कमी मिळते कम्पेअर टू अमेरिका. परंतु सॅलरी हे एकमेव आकर्षण नसते. तर जर मला योग्य संधी उपलब्ध झाली आणि भारतासाठी काम करण्याचं अपॉर्च्युनिटी जर मिळाली तर माझी नक्कीच लवकरात लवकर भारतात येण्याची इच्छा आहे.
आज तुम्ही या सर्वोत्कृष्ट ठिकाणी पोहोचले, याच्यामागे एक प्रेरणास्थान कोणाचं?
प्रेरणास्थान म्हणाल तर अगदी खरं उत्तर द्यायचं झालं तर माझ्या आईवडिलांचे कष्ट आणि त्यांचा जो दूरदृष्टिकोन होता हे माझ्यासाठी नेहमी प्रेरणास्थान राहिलं आणि तेच मला मोटिवेट करत राहिलं अजून जास्त कष्ट करण्यासाठी.
तर तुमचे जे मोठे बंधू आहे हे यांचे एक वरिष्ठ होते, यांचं कसं मार्गदर्शन मिळालं?
तर मी जेव्हा आठवी नववी दहावीत होतो तेव्हा मला भविष्यात काय करायचं याचं इतकं ज्ञान नव्हतं, परंतु मोठ्या भावाने खूप जग पाहिलं होतं आणि त्याला माहिती होतं की I I T जर तुम्हाला.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.